सर्वसामान्यांना आपल्या मुलाबाळाचं लग्न करायचं म्हटलं की खर्चाला सामोरं जावं लागतं. त्यामध्ये आपत्तीसारखी एखादी घटना घडली तर त्याहून खूप वाईट. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पावसामुळे अनेक भागात हे नुकसान झालेलं आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की वडिलांनी मुलीच्या लग्नासाठी मंडप बांधून लग्न हे मोकळ्या रानात ठेवलेलं आहे. परंतु पावसामुळे अशी काही परिस्थिती झाली की सर्वांच्याच डोळ्यात पाणी आलं. या लग्नात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसंच या रानातील पावसामुळे मातीचं अक्षरशः चिखल झालेला आहे. त्यामुळे आलेल्या गाड्यांची चांगलीच पंचायत झालेली होती. अखेर ट्रॅक्टरच्या सहाय्याने सर्व गाड्या काढण्यात आलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की ट्रॅक्टरला मागे गाडी जोडलेली आहे आणि त्यानंतर ट्रॅक्टर ओढत आहे. ऐन टायमिंगला पाऊस आल्यामुळे वडिलांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.